6 वर्षीय बालिकेवर अत्याचार करत खून करणारा संशयित फरार आरोपी भुसावळ बाजारपेठ पोलिसांच्या ताब्यात. जामनेर तालुक्यातील केकत निंभोरा शिवारातील चिंचखेडा गावठाण हद्दीत काही आदिवासी कुटुंब राहतात. हे मोलमजुरी करणारे कुटुंब असल्याने आता पेरणीचे दिवस सुरू असल्याने 6 वर्षीय अल्पवयीन मुलीला घरी सोडून मुलीचे आईवडील कामानिमित्ताने दुसरीकडे गेले होते. मुलगी घरी एकटीच असल्याचा फायदा घेत शेजारीच राहत असलेल्या एका 35 वर्षीय नराधमाने त्या अल्पवयीन मुलीला तुला खायला खाऊ घेऊन देतो असे सांगून सोबत घेऊन गेला व दुकानातून काही खायची वस्तू घेऊन त्या मुलीला गोड बोलून चिंचखेडा बुद्रुक गावाजवळील एका केळीच्या मळ्यात नेऊन तिच्यावर अमानुषपणे अत्याचार करून नंतर तिला जीवे ठार मारून पुरावे नष्ट केल्याची घटना जून 11 मंगळवार रोजी सायंकाळी 7 वाजता घटना घडली. याबाबत जामनेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा घडल्यापासून संशयित आरोपी फरारीत असल्याने वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचा दबाव असल्याने आरोपीचा शोध घेण्यासाठी 6 पथके तयार करण्यात आलेली होती. तांत्रिक विश्लेषणाच्या सहाय्याने पथकातील पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी तपास करून संशयित आरोपी उमाकांत पाटील, प्रशांत परदेशी, रमण सुरळकर, अमर अडाळे अशांनी भुसावळ शहरातील सातारे भागातील वीट भट्टी जवळून ताब्यात घेण्यात यशस्वी झाले. गुन्ह्यातील फरार आरोपीस बाजारपेठ पोलीस स्टेशनला जमा करण्यात आले. सदरील कामगिरी भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचे निरीक्षक गजानन पडघन यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. जमनेरच्या घटनेचे भुसावळात पडसाद पडले असून उपविभागीय पोलीस अधिकारी यांचे कार्यालयाबाहेर शेकडो तरुणांनी जमाव केल्याने काही विपरीत घटना घडू नये या पार्श्वभूमीवर पोलिसांचा चोख बंदोबस्त लावण्यात आलेला होता.
मी सुदीप सुरेश कोल्हे, लोकसंघर्ष मोर्चा जिल्हा सचिव. जे जामनेर तालुक्यामध्ये चिचखेडा या परिसरामध्ये 6 वर्ष या मुलीवरती बलात्कार झालेला होता. त्यानंतर आज 20/6/2024 रोजी गुरुवार भुसावळ तालुक्यामध्ये तो आरोपीचा शोध लागला आणि पोलीस प्रशासनाने त्यांना अटक केली. तर आदिवासी समाजाची भावना अशी आहे की त्यांना तात्काळ फास्टट्रॅक कोर्टामध्ये केस चालवून त्याला अटक करण्यात फाशी देण्यात यावी अशी आदिवासी समाजाची मागणी आहे. आणि पोलीस प्रशासन त्या गोष्टी त्यांना जे चार्जशीट आहे ती 2 महिन्याच्या जागे लवकरात लवकर ते चार्जशीट दाखल करावी आणि त्यांना लवकरात लवकर फाशी मिळावी, अशी आदिवासी समाजाची भावना आहे. आरोपीला तापीनगर या परिसरातून अटक केलेला आहे, अशी आम्हाला माहिती मिळाली.
जामनेरमध्ये देखील आदिवासी समाज जो आहे तो आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतो. रास्ता रोको आंदोलन केलं.
जामनेरमध्ये 700 ते 800 मुलं जे जमलेले आहेत, त्यांची भावना एकच आहे की तात्काळ त्यांना लवकरात लवकर फाशी मिळावी. या उद्देशाने त्यांनी तिथं पोलीस स्टेशनला जमाव झालेला आहेत आणि त्यांची मागणी फक्त एवढीच आहे की त्याला फाशी मिळावी.
आज आपण भुसावळ येथे रास्ता रोको वगैरे करण्यात आले, काय बोलणार?
तसा रस्ता आंदोलन करण्याचा तसा काही उद्देश वगैरे नाही आहे. फक्त काय आहे की आमची मागणी फक्त एवढीच आहे की त्यांना लवकरात लवकर फाशी मिळावी, कारण की जो चार्ज आपण दाखल करतो पोलीस स्टेशन, कोर्टामध्ये, ते 2 महिने लागतात.
मागणी काय तुमची?
तर 2 महिन्या जागेत लवकरात लवकर करून त्या तात्काळ फाशी करण्यात यावी.
आरोपीचं नाव काय आहे?
आरोपीचं नाव सुभाष बिल असं आहे. तर आमची मागणी हेच आहे की त्याला फाशी दिली जावी.
पण याच्यासोबत काही अजून आरोपी आहे का?
ज्या आरोपीला पाठपुरावा किंवा त्याला सहारा दिला आहे, त्यांना सुद्धा पोलीस प्रशासनाला अटक करावी आणि त्यांच्यावर सुद्धा कारवाई करावी, असं आम्ही शिंदे साहेबांना आम्ही सकाळी निवेदन देणार आहोत की ज्यांनी त्याला सपोर्ट केलेला आहे, ज्यांनी त्याला सहारा दिला आहे, त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांना सुद्धा लवकर लवकर अटक केली पाहिजे.
बरोबर आहे, जामनेरची जी घटना झाली होती, तर ती त्याचा जो आरोपी आहे, तर त्याची माहिती मिळाल्यावरून बाजारपेठ पोलीस आणि सिटी पोलीस दोघांच्या संयुक्त कर्मचाऱ्यांनी मिळून त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि त्याला आता सुरक्षित ठिकाणी ठेवलेलं आहे. त्याचं वैद्यकीय तपासणी वगैरे करून उद्या न्यायालयात वगैरे हजर करून त्याची पुढील कारवाई करण्यात येईल. अटक आम्ही म्हणजे बाजारपेठ पोलीस स्टेशन म्हणजे आणि सिटी पोलीस स्टेशनचे एक कर्मचारी आहे आणि बाजारपेठ पोलीस स्टेशनचे लोक आहेत.
नेमका स्पॉट कोणता
पण सर, याच्यामध्ये तर असं म्हणणं आहे की अर्धा तास
साताराकडे विटा भट्ट्याकडे त्याला लोक मारहाण करणार होते. त्या त्या इन्फॉर्मेशनवरून पटकन जाऊन आम्ही ताब्यात घेतलं त्याला.
सर, स्थानिक गुन्हे शाखेचं म्हणणं आहे की त्यांनी अर्ध्या तासात आरोपीला अटक केलेलं आहे.
स्थानिक गुन्हे आता असं मला त्या आरोपी मी स्वतः माझ्या गाडीत ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणला.
काढली तशी.
पोलीस स्टेशनवरून मी स्वतः जामनेर PIला हँडओव्हर केला. ठीक आहे, आणि लक्षात आलं, मी त्यांची इन्फॉर्मेशन होती, त्यांना इथे इन्फॉर्मेशन मिळाली होती, त्यांनी त्याचं कॉल लोकेशनही काढलं होतं आणि त्याच्यावरून त्यांचे लोक आले पण होते, पण त्याच्या आधीच बाजारपेठ पोलिसांनी त्याला उचलून घेऊन गेले.
ठीक.
जामनेर असेल किंवा भुसावळमध्ये आदिवासी समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतोय. कारवाईची मागणी केली
कारवाई तर केलीच ना, गुन्हा दाखल आहे त्याच्यावर, त्याला अटक केली आणि आता कोर्ट जे आहे कायद्याने त्याची काय जी प्रोसिजर आहे ते सगळे बरोबर होईल.
आता तालुका पोलीस स्टेशन किंवा जामनेर पोलीस स्टेशन येथे आदिवासी भिल समाज लोकांनी ठिय्या आंदोलन वगैरे केलेलं आहे, तर काय बोलतो?
नाही, आंदोलन त्यांचा अधिकार आहे आंदोलन करणे. त्यांना ज्यांच्यावर अन्याय अत्याचार होतो त्यांनी आंदोलन करणे शांततेच्या मार्गाने करावं, तो त्यांचा अधिकार आहे.